congress चे नेते विजय वडेट्टीवार यांना हायकोर्टानं नोटीस पाठवल्याचं सध्या समजतंय. विधानसभा निवडणुकीतील प्रतिज्ञापत्रावर उत्तर सादर करण्याचे आदेश आता त्यांना देण्यात आले आहेत. नोटीस बजावून 4 आठवड्यात उत्तर सादर करण्याचाही निर्देश देण्यात आले आहेत. स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार नारायण जांभुळे यांनी खरं तर ही याचिका दाखल केलेली होती. नामनिर्देशन पत्रासोबत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावर जांभुळे यांनी आक्षेप नोंदवलेला होता. पत्नीच्या नावे घेतलेला स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर केल्याचा आरोप होता आणि स्टॅम्प कायद्यानुसार प्रतिज्ञापत्र अवैध असल्याचा याचिकेतून आता दावा करण्यात आल्याचं बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. vijaywadettiwar यांनाही हायकोर्टानं नोटीस पाठवलेली आहे. काय नेमकं म्हटलंय या नोटीसमध्ये?
गौरी, विधानसभा निवडणुकी पार पडल्या. विधानसभा निवडणुकीमध्ये congress चे नेते विजय वडेट्टीवार हे चंद्रपूरच्या ब्रह्मपुरी येथून मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते. त्यावेळी जे आपलं निवडणूक नामनिर्देशन पत्र सादर करण्यात येतं त्यावेळी सोबतच एक प्रतिज्ञापत्र देखील सादर करण्यात येतं. हे जे प्रतिज्ञापत्र आहे हे विजय वडेट्टीवार यांच्या नावे नसून त्यांच्या पत्नीच्या नावे असल्याची तक्रार वजा दावा जो आहे तो या निवडणुकीत उभे असलेले स्वाभिमानी पक्षाचे नारायण जांभोडे यांनी केलेला आहे. आणि या संदर्भात त्यांनी नागपूरच्या हायकोर्टामध्ये म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आणि या दाखल केलेल्या याचिकेत त्यांनी म्हटलेलं आहे की पत्नीच्या नावे जेव्हा विजय वडेट्टीवार यांनी हे प्रतिज्ञापत्र घेतलेलं आहे तर ते स्टॅम्प कायद्यानुसार अवैध आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी किंवा त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रावर योग्य तो असा निर्णय देण्यात यावा अशी मागणी केलेली आहे याचिकाकर्त्यांनी. आणि या संदर्भात आता हायकोर्टाने विजय वडेट्टीवार यांना नोटीस बजावलेली आहे आणि 4 आठवड्यात उत्तर सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानंतर विजय वडेट्टीवार आता या हायकोर्टाच्या याचिकेमध्ये काय उत्तर सादर करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गौरी.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.